राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात अभिवादन. सामाजिक न्याय दिनानिमित्त समतेचा संदेश देत dhule शहरात उत्साहात निघाली समता दिंडी. राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाअंतर्गत बाईक रॅली. आणीबाणीमध्ये कारावास भोगलेल्या धुळ्यातील संघर्ष यात्रींचा प्रशासनातर्फे सन्मान. प्रमोदनगर सेक्टर दोनमध्ये रोशन जाधव यांचं घर फोडून चोरट्यांनी लांबविले दीड लाखांचे दागिने. आणि dhule शहरातील नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल येथे विश्व योग दिनाचा कार्यक्रम संपन्न. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त dhule जिल्हाधिकारी कार्यालयात अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उपजिल्हाधिकारी संजय बांगडे यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन केलं. यावेळी उपजिल्हाधिकारी बालाजी क्षीरसागर, तहसीलदार प्रवीण चव्हाणके, हंसराज पाटील, पंकज पवार, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी अर्चना भगत, नायब तहसीलदार मायानंद भांबरे, गोपाळ पाटील, व्यंकटेश तुपते, सहाय्यक महसूल अधिकारी विजय बावा तसेच महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सव्वीस जून हा दिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिनाचं औचित्य साधून समाज कल्याण विभागामार्फत काढण्यात आलेल्या समतेचा संदेश देणाऱ्या समता दिंडीस उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. सुरुवातीला छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर तसेच मान्यवरांनी हिरवी झेंडी दाखवून या समता दिंडीची सुरुवात करण्यात आली. तसेच संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. यावेळी समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त संजय सैंदाने, जिल्हा समाज कल्याण अधिकारी नितीन खंडेराय, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश जाधव, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी मालसिंग पावरा, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी सतीश चव्हाण, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे मुख्य लोक अभिरक्षक ॲडव्होकेट ज्ञानेश्वर महाजन, इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालक अश्विनी मोरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार विजेते व सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र जिरेकर, जोसेफ मलबारी, सुरेश बहाळकर, सुरेश लोंढे, नंदिनी सौंदानकर, मधुकर शिरसाट, सुभाष कुलकर्णी, शाहीर श्रावण मानी, रामदास जगताप, निवृत्त समाज कल्याण अधिकारी विलास कर्डक यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. दिंडीच्या माध्यमातून नागरिकांचे मूलभूत अधिकार, कर्तव्य याबाबत जनजागृती करण्यात येऊन सामाजिक न्यायाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. समता दिंडीत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची सुंदर अशी प्रतिमा ठेवलेल्या चित्ररथाद्वारे समता दिंडीची सुरुवात जिल्हाधिकारी कार्यालयापासून होऊन प्रशासकीय संकुल, जिजामाता हायस्कूल, झाशीराणी पुतळा, जुनी महानगरपालिका, महाराणा प्रताप पुतळा, फुलवाला चौक, महात्मा गांधी पुतळा, नगरपट्टी, पाटबाजार, गल्ली क्रमांक चार, बँक ऑफ महाराष्ट्र, खोलगल्ली, सीमा हँडलूम, पारोळा रोड, कराचीवाला खुंट, जुनी महानगरपालिका, नवीन महानगरपालिका, कमलाबाई हायस्कूल चौक, जुने सिव्हिल हॉस्पिटल, संतोषी माता मंदिराजवळील गुलमोहर विश्रामगृह, dhule आवार येथे व्यसनमुक्तीबाबत शपथ घेऊन या दिंडीचा समारोप करण्यात आला. समता दिंडीत परिचारिका प्रशिक्षण महाविद्यालय Dhule, J R city high school, Anglo Urdu high school, Kamlabai कन्या हायस्कूल, कैलासवासी वसंतराव यशवंतराव घासकडबी महाविद्यालय dhule, जिजामाता हायस्कूल येथील विद्यार्थी व विद्यार्थिनी, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने दिंडीत सहभागी झाले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सहाय्यक लेखाधिकारी योगेश चौधरी, गृहपाल मनोज पाटील, किरण साळुंके तसेच समाज कल्याण कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आज आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस जो आहे हा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून शासनामार्फत साजरा करत आहोत. सर्वप्रथम आपण राजर्षी शाहू छत्रपती महाराजांच्या प्रतिमेला आज पुष्पहार आणि अर्पण केली, अभिवादन केलं. त्यानंतर आपण देशाच्या भारताच्या संविधानाचे सार्वजनिकरित्या वाचन केलं सर्व उपस्थितांसमोर आणि सर्वांनी त्याचंही वाचन केलं. यानंतर आपण dhule शहरामधून ही सामाजिक न्याय दिंडी जी आहे सामाजिक न्याय दिनाची, ही सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व शासकीय कर्मचारी, अधिकारी, सर्व विद्यार्थी, मित्र आणि सर्व एकूणच आपल्या dhule शहरातील सर्व सन्मानजनक लोक ह्या सामाजिक न्याय दिंडीमध्ये सहभागी होणार आहेत आणि ही सामाजिक न्याय दिंडी सर्व dhule शहरामधून आपल्या प्रस्थान करणार आहे आणि त्याची आता सुरुवात होणार आहे.
जागतिक अंमली पदार्थ
आणि आज आपण जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन जो आहे तोही साजरा करणार आहोत आणि त्यानुसार आपण अंमली पदार्थांचं सेवन करू नये यासाठीची प्रतिज्ञा आणि शपथ घेणार आहोत, ती आपण सर्वांना देणार आहोत आणि त्यासाठी सर्व विद्यार्थी विद्यार्थी जे आहेत त्यांनाही ती शपथ आपण देणार आहोत की इथून पुढे यापुढे आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये अंमली पदार्थांचा वापर होणार नाही यासाठी आपण जागरूक राहणार आहोत आणि त्यासाठी सर्व सामाजिक विभागाचे अधिकारी, त्यांचा विभाग हे सर्व त्यासाठी प्रयत्न करतात.
समारोपात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नाव्या जयंती उत्सवानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजर्षी शाहू महाराज यांच्या भेटीला या संकल्पनेतून संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाअंतर्गत सव्वीस जून रोजी dhule शहरात बाईक रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जेल रोडवरील मध्यवर्ती पुतळा येथून रॅलीला सुरुवात झाली. छत्रपती शाहू महाराज नाट्यमंदिर आवारात रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीच्या अग्रभागी सजविलेल्या रथावर शाहू महाराजांचा पुतळा ठेवण्यात आला होता. रॅलीमध्ये सहभागी स्त्री पुरुष यांनी पांढरी शुभ्र वस्त्रे परिधान करून सहभाग घेतला. संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाचे प्रमुख बी यू वाघ यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली संपन्न झाली.
राजर्षी शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नवी जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. dhule शहरातील संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाअंतर्गत अनेक उपक्रम राबवले जातात. त्यातीलच महापुरुषांची जयंती, त्यांच्या विचारांचं जागरण हा एक उपक्रम या संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाच्या माध्यमातून राबवला जातो. त्यानिमित्तानं आज dhule शहरातून राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती. या बाईक रॅलीला शुभेच्छा देण्यासाठी आणि महामानवांना वंदन करण्यासाठी आदरणीय भाई नगराडे, सचिव भारत सरकार, डॉक्टर बापूसाहेब सैंदाणे, डॉक्टर गौतम शिलवंत, महेंद्र साहेब निळे, रावसाहेब मधुकरजी पिसे आणि समाजातील अनेक मान्यवर प्राध्यापक, इंजिनियर, वकील, डॉक्टर्स, शिक्षक, अनेक अधिकारी या रॅलीमध्ये पाऊस पडत असताना देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि सर्वांनी या सामाजिक योद्ध्याला आपली मानवंदना दिली. संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानाच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला गेला.
रॅली सामील झाले, त्यामुळे रॅली सामील झालेल्या महिला बंधू बंधू भगिनी महिलांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि ज्या एका महिन्यापासून ही रॅलीची तयारी चालू होती, त्याच्यात थोरात साहेब, फैजोल साहेब आणि मी होतो. त्याच्यात या तीन लोकांनी रात्रपाठ करून रॅली सक्सेस होण्यासाठी प्रयत्न केले, यांचे अभिनंदन करावं लागेल. आता शाहू महाराजांनी ज्यावेळेस माणगाव परिषदेला घेतो, कोल्हापूर माणगाव आहे, माणगावला परिषद घेतली. त्याच्यात बाबासाहेब अध्यक्ष होते आणि त्या याच्यात बाबासाहेबांनी शाहू महाराजांना सांगितलं की तुम्ही एक मोठा नेता निवडला बाबा, ते बाबासाहेब तुमचा तर नाही पण देशाचा उद्धार म्हणजे देशाचे पुढारी होते अशी भविष्यवाणी त्यांनी केली होती. आणि त्या सभेत, त्या परिषदेत बाबासाहेब सांगितलं की आपल्या समाजाने शाहू महाराजांची जयंती एखाद्या सणाप्रमाणे साजरी करावी. मग तो प्रयोग आपण आज प्रथमच प्रयोग केला तरी पुष्कळ यश दिलं आपल्याला. पाऊस नव्हता, आणखी गर्दी झाली असती, त्यामुळे पुन्हा ते अभिनंदन करतो. आणि त्या ज्या माणगाव परिषदेला शाहू महाराजांनी बाबासाहेबांना सौंदळ कॅम्पला नेलं, सहभागी स्नेह नेलं आणि त्याची मानाचा फेटा शाहू महाराजांनी मारला होता. त्यामुळे शाहू महाराज बाबासाहेबांचं रिलेशनशिप भरपूर होतं आणि ते आपण लक्षात घेऊनच आपण रॅलीचा प्रयत्न केला आहे. पाऊस नव्हता, आणखी आले असते पावसामुळे घाबरले, तरी ते आले, त्यांचे सहस्र अभिनंदन. सर्वांना सप्रेम जय भीम. शाहू महाराज अमर रहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
देशात आणीबाणी लागू झालेल्या घटनेला पन्नास वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त आणीबाणीत कारावास भोगलेल्या धुळ्यातील संघर्ष यात्रेचा जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या हस्ते जिल्हा प्रशासनाच्या वतीने सन्मानपत्र व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. जिल्हाधिकारी विस्पुते यांच्यासह अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, उपजिल्हाधिकारी महादेव खेडकर, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके, नायब तहसीलदार श्रीकांत देसले यांच्यासह आणीबाणीत कारावास भोगलेल्या व्यक्ती, त्यांचे कुटुंबीय आणि वारस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या हस्ते मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या स्वाक्षरीचं गौरवपत्र, गुलाबपुष्प देऊन कारावास भोगलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. त्यात मदनलाल मिश्रा, भीमसिंग राजपूत, माधव बापट, मधुसूदन उर्फ विजय पाच्छापूरकर, यादवराव पाटील, प्रकाश कुलकर्णी, गोपालदास मिश्रा, हरसिंग जमादार, शशिकांत रनाळकर, रवींद्र बेलपाठक, रेणुका बेलपाठक, शेखर चंद्रात्रे, भास्कर बापट, प्रभाकर भावसार, डॉक्टर भूपेंद्र शाह, शीला अग्रवाल, मंजुळाबाई पाटील, मालती शाह, पुष्पा शर्मा, प्रवीण शहा, श्रीराम कुलकर्णी, शशिकला जोशी, प्रकाश मराठे, शशिकला शार्दूल, रवींद्र सोनवणे, भिकूबाई मराठे, डोंगर बागुल, शकुंतलाबाई जुगलकिशोर अग्रवाल यांचा समावेश होता. यानिमित्त जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून भरविण्यात आलेल्या प्रदर्शनाची पाहणी जिल्हाधिकारी विस्पुते यांच्यासह मान्यवरांनी केली. तसेच शासन स्तरावर त्यांच्या संघर्षाची दखल घेऊन सन्मान केल्याबद्दल त्यांनी राज्य शासनाचे आभार मानले. उपजिल्हाधिकारी खेडकर यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके यांनी मानले.
पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत.
त्याच्या विरोधातला हा दिवस आहे. त्या काळाचं स्मरण करण्यासाठीचा हा दिवस आहे. तसंच माननीय मोदीजींनी जाहीर केल्याप्रमाणे संविधान हत्या दिवस आहे. इंदिरा गांधींचा निवडणूक त्यांची जी त्यांनी एकाहत्तर साली रायबरेलीहून लढवली होती, बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी अलाहाबाद हायकोर्टात जगमोहनलाल सिन्हा या न्यायाधीशांनी त्यांची निवडणूक रद्द ठरवली. त्यांना सहा वर्षासाठी मतदानाचा अधिकार नाकारला. त्यांना संधी दिली की तुम्ही सुप्रीम कोर्टात जा आणि सुप्रीम कोर्टात जो निर्णय होईल तो मान्य करा. त्याप्रमाणे इंदिराजी सुप्रीम कोर्टात गेल्या, पण सुप्रीम कोर्टानेही त्यांना दिलासा दिला नाही. आणि मग त्यांच्यातला हुकुमशाह जागृत झाला. हे बघा, हुकुमशाही देशात केव्हा येते? जेव्हा प्रचंड बहुमताने एखादं सरकार बनतं आणि लोकांना दिलेली आश्वासनं पूर्ण होत नाही तेव्हा हुकुमशहा जन्म घेतो. त्यांनी आणीबाणी लागू केली. सर्व विरोधी पक्षाच्या नेत्यांना जेलमध्ये टाकलं, ठिकठिकाणच्या कार्यकर्त्यांनाही जेलमध्ये टाकलं. त्या सगळ्यांनी तो कारावास धैर्याने भोगला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील देवपूर येथील प्रमोदनगरमधील घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी दीड लाखांचा ऐवज लंपास केला. कुटुंबीय बाहेरगावी गेल्याची संधी साधत चोरट्यांनी घरफोडी केली. या प्रकरणी पश्चिम देवपूर police ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रमोदनगर सेक्टर दोनमध्ये रोशन पंडितराव जाधव यांचं वास्तव्य आहे. एकवीस जूनला कुटुंबियांसह ते पुणे येथे बहिणीकडे गेले होते. तेवीस जूनला कुटुंबियांसह ते पुन्हा घरी परतले. घरी आल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तुटलेल्या अवस्थेत त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी घरात प्रवेश केला असता बेडरूमचाही दरवाजा उघडा दिसला. आतील सामान अस्ताव्यस्त झालेलं होतं. याबाबत रोशन जाधव यांनी पश्चिम देवपूर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. पाहणीनुसार चोरट्यांनी घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील कपाट फोडून कपाटातील सोन्याची चैन, कानातले दागिने, खिलीची पाटली, नथ, बाळी, पॅन्डल, रिंग, कॉईन, चांदीचा चमचा, पैंजण, वाटी असा एकूण एक लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. आजच्या बाजारभावानुसार दागिन्यांची किंमत तीन लाखांपेक्षा जास्त आहे. या प्रकरणी रोशन जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पश्चिम देवपूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरासह देवपूर परिसरात चोरी, घरफोडीचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी Maharashtra channel.
Navjeevan English medium school Sakri road Dhule व भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडल यांच्या संयुक्त विद्यमाने योगा डे निमित्त नवजीवन शाळेत कार्यक्रम घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या संकल्पनेने संपूर्ण विश्व आरोग्यमयी राहावं म्हणून दिनांक एकवीस जून हा संपूर्ण जगभरात योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यावर्षी मोदींनी वन अर्थ वन हेल्थ ही थीम प्रस्तुत केली होती. याप्रसंगी संस्था चेअरमन व भाजपा व्यापारी आघाडी प्रदेश उपाध्यक्ष हर्षकुमार रेलन, भाजपा पश्चिम मंडल अध्यक्ष व नगरसेवक अमोल मासुळे, भाजपा प्रभाग पंधराचे नगरसेवक बन्सी जाधव, नवजीवन स्कूल कमिटीचे चेअरमन डॉक्टर संजय सदाने, विजय लुल्ला, विनय लुल्ला, योग शिक्षिका सौ रमा रेलन, सौ संगीता वधवा, सौ बेला तनेजा उपस्थित होते. शाळेच्या योग शिक्षिका सौ कीर्ती चोट मुरादा, प्रिन्सिपल सौ शीतल अहिरे, क्रीडा शिक्षक धवल जाधव यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी सहकार्य केलं. सूत्रसंचालन मिस जयश्री श्रीगणेश आणि मिस वैशाली जवरास यांनी केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.